नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग आणि तुम्ही पाहत आहात एकोणतीस सप्टेंबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. मंडळी बघा, पुढील भागात आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, सायली म्हणते तन्वीकडून माझ्या गाठोड्याचा ठाव ठिकाणा शोधायचा असेल तर फक्त एकच मार्ग आहे. आणि मंडळी आता सायली आता अर्जुनच्या कानात काहीतरी म्हणते आणि मंडळी आता हे ऐकून आहे ना अर्जुन म्हणतो येस, ठरलं तर मग. आणि मग मंडळी आता अर्जुन असं म्हणतो आणि मग आता हे दोघेही जण हात मिळवतात. आणि मंडळी आता या अर्जुनने ना या नाटकीय प्रियाला फोन लावलेला आहे आणि मग आता तो म्हणतो तू सायलीचं गाठोडं कुठे ठेवलं आहेस ना ते मला माहिती आहे. आणि मंडळी आता हे ऐकून आहे ना या प्रियाला आता लई टेन्शन झालेलं आहे. आणि मंडळी बघा, ही प्रिया आहे ना शोधाशोध करताना दाखवली हा का मंडळी. आणि आता ती शोधता शोधता म्हणत असते सायलीचं गाठोडं कुठे ठेवलंय मी, मी तर इथेच ठेवलं होतं, अरे गेलं कुठे? आणि मंडळी बघा आता ही प्रिया आहे ना लई चिडते आणि मग आता ती एकदम जोरात अशी किंचाळते आणि मग ती म्हणते काय करू मी आता. आणि मंडळी आता तिचा हात आहे ना एक पॉटला लागतो मंडळी आणि मग आता ते पॉट आहे ना खाली पडतं. आणि मंडळी आता ही प्रिया म्हणते आत्ताच अशी धडपडायची मला गरज होती का? आणि मग मंडळी आता ती म्हणते की जर पॅसेज मध्ये जर असलं तर. आणि मंडळी आता हा ट्रेलर आता इकडे संपवण्यात आलेला आहे. पण मंडळी आता ही प्रिया आहे ना लई प्रयत्न करत आहे की ते गाठोडं भेटायला पाहिजे सायलीचं, पण आता हिला काही भेटणार नाही असं मंडळी आता मला वाटतंय. पण तुम्हाला काय वाटतंय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर पटकन लाईक करा मंडळी, आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.